संभाजीनगरच्या वैजापूरमधील महाराष्ट्र ग्रामीण बँकेला भीषण आग लागलेली आहे. मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास ही भीषण आग लागली आहे. आगीमध्ये बँक पूर्णपणे जळून खाक झाली आहे. मध्यरात्री चोरट्यांकडून बँकेत चोरीचा प्रयत्न करण्यात आलाय. दरवाजा तोडण्यासाठी आणलेल्या गॅस कटरचा स्फोट झाल्याने ही आग लागली असा दावा त्या ठिकाणी स्थानिकांनी केला. मात्र धक्कादायक घटना आहे, आगीत बँक पूर्णपणे जळून खाक झाली आहे. संभाजीनगरच्या वैजापूरमधील महाराष्ट्र ग्रामीण बँकेला भीषण अशी आग लागलेली आहे. मात्र या संदर्भात मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास ही भीषण अशी आग लागलेली आहे. हे दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. आगीची भीषणता किती आहे यावरून स्पष्ट होत आहे. वैजापूरमधील महाराष्ट्र ग्रामीण बँकेला ही भीषण आग लागली आहे. मध्यरात्री 3 वाजण्याच्या सुमारास ही भीषण आग लागली आहे. मात्र या आगीमध्ये बँक मात्र पूर्णपणे जळून खाक झाली. तर मध्यरात्री चोरट्यांकडून बँकेत चोरीचा प्रयत्न करण्यात आला. दरवाजा तोडण्यासाठी आणलेल्या गॅस कटरचा त्या ठिकाणी स्फोट झाल्याने ही आग लागल्याचा दावा आता स्थानिकांनी केला. दोन्ही दृश्य आपण पाहतोय. महाराष्ट्र ग्रामीण बँकेला आग लागली. या आगीमध्ये बँक पूर्णपणे जळून खाक झाले. दोन्ही दृश्यात मध्यरात्रीची एकीकडे दृश्य आहे ज्या ठिकाणी आग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आगीचे लोट पाहायला मिळत आहेत. दुसऱ्या दृश्यामध्ये अग्निशामक दलाच्या जवानांच्या माध्यमातून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न, आग विझवल्याचं सुद्धा या ठिकाणी स्पष्ट पाहायला मिळत आहे. जोराचे लोट अद्याप सुद्धा त्या ठिकाणी सुरू आहेत. कुलिंगचं काम सध्या सुरू असल्याचे दिसतंय. दोन्ही दृश्यात एका दृश्यामध्ये बँकेला भीषण आग लागली तर दुसऱ्या दृश्यामध्ये कुलिंगचं काम सध्या अग्निशामक दलाच्या जवानांच्या माध्यमातून सुरू आहे. वैजापूरमधील महाराष्ट्र ग्रामीण बँकेला ही भीषण अशी आग लागलेली आहे. मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास ही भीषण आग लागली. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी नितीन थोरात आपल्यासोबत जोडलेत. नितीनकडे मी जाणार आहे. नितीन, आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमधील महाराष्ट्र ग्रामीण बँकेला भीषण आग लागली आहे. आता आग आटोक्यात आल्याचं स्पष्ट दिसतंय. कुलिंगचं काम सध्या सुरू आहे. मात्र ज्या प्रकारचा दावा त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी केलेला आहे की चोरीचा प्रयत्न होता आणि चोरीच्या प्रयत्नामध्ये दरवाजा तोडण्यासाठी आणलेल्या गॅस कटरचा स्फोट झाला असं कळतं, यात किती तथ्य आहे आणि या घटनेबाबतची काय अधिकची माहिती आहे?
करण, अगदी खरं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर शहरातील महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या शाखेला ही आग लागली आहे. रात्री 3:30 वाजेच्या दरम्यान ही आग लागल्याचा ग्रामस्थांचा दावा आहे. तर रात्रीपासूनच ही आग विझवण्यासाठीचे शक्तीचे प्रयत्न नागरिकांच्या आणि अग्निशामक दलाच्या वतीने करण्यात येत आहे. रात्री साधारणतः 3:30 वाजेच्या दरम्यान इथे काही चोरटे आले, त्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने ही बँक तोडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर शॉर्ट सर्किट झाला आणि शॉर्ट सर्किट नंतर ही आग लागली. या आग लागल्यानंतर ग्रामस्थांनी आरडाओरड केली, पोलिसांना संपर्क साधला, पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि त्यानंतर तोपर्यंत चोरटे इथून फरार झालेले होते. मात्र या सगळ्या घटनेमध्ये मधील बँकेतील पूर्ण साहित्य असू देत किंवा मग कागदपत्र असू देत, संपूर्ण जळून खाक झाले आहे. मात्र बँकेच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार बँकेचे जे कॅश होते किंवा सोने चांदीचे जे लॉकर होते ते मात्र सुरक्षित असल्याची आपल्याला माहिती, प्राथमिक माहिती त्यांनी दिलेली आहे. मात्र अजूनही काही प्रमाणात मधील वस्तू जळत आहेत, मधल्या काही साईडचा जो भाग आहे तो अजून जळत आहे. त्यामुळे अग्निशामक दलाच्या वतीने अजूनही ते पूर्ण विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तर दुसरी एक बाब आपल्या अजून हाती आलेली आहे की पोलिसांकडून चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोरट्यांचा गुन्हे शाखेकडून आणि स्थानिक पोलिसांकडून शोध घेतला जातोय. तर अजून यामध्ये काय काय चोरी गेलंय, नेमकं काय काय मुद्देमाल यामध्ये चोरी गेलेला आहे याची मात्र पोलिसांकडून कुठली अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार कॅश व सोने चांदीचे जे मधले लॉकर होते ते सुरक्षित असल्याची माहिती समोर येते. कारण
नक्कीच निखिल, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास ही भीषण आग लागली. या आगीत बँक मात्र पूर्णपणे जळून खाक झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरमधील ही घटना आहे. वैजापूरमधील महाराष्ट्र ग्रामीण बँकेला भीषण आग लागलेली आहे.